प्रति हेक्टरी दहा हजार रुपये जानेवारी महिन्यात पुन्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यात खरीप व रब्बी हंगामात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसान भरपाईची रक्कम देण्यात येत आहे. ऑक्टोबर महिन्यातील राज्यातील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई जानेवारी महिन्यापासून देण्यात येईल, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली आहे. राज्यात विशेषतः कोकणात ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानाची मदत अद्याप सुरू नसून ती डिसेंबरनंतर वितरित केली जाईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर एन डी आर एफच्या निकषानुसार मिळणाऱ्या नियमित मदतीबरोबरच रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टर अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. तर पावसामुळे जमीन खरडून वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये नियमित मदत दिली असून याशिवाय मनरेगा अंतर्गत प्रति हेक्टर तीन लाख रुपये देण्याचा राज्य शासनाने निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ई के वाय सीमुळे मदत वितरणात होणारा विलंब टाळण्यासाठी राज्य सरकारने ॲग्रीस्टॅक म्हणजे फार्मर I D मदतीसाठी स्वीकारला असून पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक शेतकऱ्यांची प्रक्रिया ही पूर्ण झाली आहे. तर राज्य शासनाने अतिरिक्त नुकसान भरपाईपोटी यंदा सुमारे या ठिकाणी वीस हजार कोटी रुपयाची मदत दिली आहे. यापैकी चौदा हजार कोटी रुपये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे D B T शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. खरीप हंगामात नव्वद लाख शेतकऱ्यांना सात हजार एकशे छप्पन कोटी तर रब्बी हंगामात पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना सहा हजार आठशे चौसष्ट कोटी रुपये वितरित करण्यात आले असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.